परंपरेनुसार विचार केला तर माहिती आणि करमणूक ही वाचनाची दोन उपलब्धी आहेत. दोन वाचनातून हे मिळावं अशी अपेक्षा असते. आज इंटरनेटवरती माहिती मोठ्या प्रमाणावरती मिळू शकते. करमणुकीकरता तुमच्याकडे TV channels असतात, शेकडोनी असतात आणि हे दोन्ही आता मोबाईलवरून तुमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे वाचनातून जर वेगळं काहीतरी मिळालं तर वाचनाकडे वाचक हे साहित्याकडे वळतील. म्हणजे कणा कवितेमधल्या शेवटच्या 4 ओळी जर तुम्ही वाचल्यात तर अनुदान संस्कृतीला ते सगळ्यात मोठं उत्तर आहे. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, हे अशा प्रकारचं जर साहित्य असेल तर त्याच्याकडे वाचक नक्की वळेल. आता बाकी काय मी मुद्दे मांडत नाही कारण 8:15 वाजलेले आहे तिथे. पण एक शेवटचं एक सांगतो. मला नेहमी असं वाटतं की आपल्यापैकी जी खऱ्या अर्थानं साहित्यप्रेमी, वाचनप्रेमी अशी मंडळी आहेत त्यांनी एखादं चिंतन शिबिर असं घ्यावं. ते एक दोन दिवसांपुरतं नसावं, 8-10 दिवस त्यांनी एकत्र राहावं, एकत्र विचार विनिमय करावा आणि त्याच्यात जे बोलतील they should not be playing to the gallery, they should speak from heart. आणि खरी वस्तुस्थिती काय आहे साहित्याची, खरी पुस्तकं कुठली खपतात, किती खपतात, ते कोण विकत घेतं, शासनाची खरेदी किती टक्के आहे, स्वतःच्या खर्चाने लेखकांनी छापलेली पुस्तकांची नेमकी टक्केवारी किती आहे, असे अगणित मुद्दे आहेत की ज्याच्याविषयी 99% वाचकांना खरी माहिती नसतेच. आम्ही जेव्हा संपादक संवाद सभा आयोजित केली पुण्यामध्ये, तो माझ्याकरता मोठा टर्निंग पॉईंट होता. कारण तत्पूर्वी मला असं वाटायचं की बाकीचे माणसं सगळे उत्तम चालली आहेत, आपलंच का नाही चालत. पण जेव्हा 45 संपादकांशी मी प्रत्यक्ष बोललो, त्यांना भेटलो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांची खरी परिस्थिती आपल्यापेक्षा अजिबात चांगली नाही आहे. हे जे ज्यांची मोठी मोठी नावं, मोठे मोठे टाकाटाकी करणारे लोक, पण प्रत्यक्षात गेलो तर मला कळलं की ते काही it's very hollow. आणि पण ते खऱ्या अर्थानं लोकांपुढे कधी येतच नाही, कारण आपण प्रतिमांवरती जगतो. लोक, लिहिणारे लोक देखील 4-5 लोकांना भेटतात, 4-5 बरोबरीची माहिती गोळा करतात, ती छापून टाकतात. खोलात जाऊन काही त्यांनी हे केलं नसतं चिंतन. मला असं वाटतं की असं कोणीतरी पुढाकार घेऊन ज्यांना खऱ्या अर्थानं साहित्याकरता काहीतरी करावं असं वाटतं, आणि वेळ फार थोडा आहे, कारण आपण सगळीच मंडळी, आता माझाही वय 72वा चालू आहे, आपण काही अमरपट्टा घेऊन कोणी आलेलं नाही. आणि पुस्तक हे प्रॉडक्ट म्हणून जरी 500 वर्ष टिकलं असलं तरी दीर्घकाळ टिकणं म्हणजे अमरत्व नव्हे. तेव्हा आपण जर असं एखादं चिंतन शिबिर, हा शब्द योग्य असं मी म्हणत नाही, पण खऱ्या अर्थानं विचारमंथन होईल अशा प्रकारे 8-10 दिवस काही माणसं जर एकत्र राहिली, त्यांनी खऱ्या अर्थानं पुनर्विचार केला, चांगल्या प्रकारे त्याची आखणी केली, त्याचं नियोजन केलं, त्याच्याकरता 10 ठिकाणी पूर्व तयारीकरता बैठका घेतल्या आणि असं जर काही करता आलं. इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना अशी झाली होती. मी आता चेन्नईला गेलो होतो आणि थिओसॉफिस्ट सोसायटीचं हेडक्वार्टर्स आहे तिथं, ॲनी बेझंटची समाधी तिथे आहे. तिथे मला थिओसॉफिस्ट सोसायटीचे इंटरनॅशनल प्रेसिडेंट आज जे आहेत कॅनेडियन, ते भेटले. ते सांगत होते की काँग्रेस पार्टीचा उगम हा थिओसॉफी सोसायटीचा अशा एका बैठकीमध्ये झाला आहे आणि त्यातले बहुतेक सगळे संस्थापक ॲलन ह्यूमपासून हे थिओसॉफिस्ट होते. तर अशा प्रकारे जर विचारमंथन घडलं तर कदाचित काहीतरी भरीव असं निष्पन्न होऊ शकेल. नाहीतर आपापल्या बेटावरती आपण आपापली लढाई लढतच असतो की जेवढी वर्ष आपल्या हातात आहेत तेवढी वर्ष आपण लढतच राहू, कारण दुसरं काही आपण करूच शकत नाही. परंतु जर आपल्याला खरोखरच काही व्यापक प्रमाणात असा बदल करायचा असेल, साहित्य वर्धिष्णू राहावं असं वाटत असेल, तर अशा प्रकारे एकत्र येऊन विचारविनिमय होणं हे आवश्यक आहे, हे मी शेवटी अधोरेखित करू इच्छितो. धन्यवाद.